आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, राज्यात मोठा राजकीय भूकंप, केली मोठी घोषणा. 22 मार्च काही मिनिटांपूर्वीची ही ब्रेकिंग न्यूज आहे मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या संदर्भात गेल्या काही दिवसांपासून चर्चा सुरू आहे. ते अजित पवार यांच्या गटात येणार असल्याचे म्हटले जाते, परंतु या चर्चांना जयंत पाटील यांनी अफवा असल्याचे म्हटले आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भेटण्यासाठी आणि त्यांना निवेदन देण्यासाठी आज गर्दी होती, परंतु जयंत पाटील त्यांना भेटण्यासाठी आल्यावर अजित पवार यांच्या कक्षात असलेल्या सर्व लोकांना बाहेर काढण्यात आले. सुरक्षा रक्षकांनाही बाहेर काढण्यात आले. अजित पवार यांच्या स्वीय सहाय्यकांनाही बाहेर जाण्यास सांगण्यात आले. त्यानंतर बंद दाराआड चर्चा सुरू झाली. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या गव्हर्निंग काउन्सिलच्या बैठकीसाठी जयंत पाटील, दिलीप वळसे पाटील, राजेश टोपे, जयप्रकाश दांडेगावकर असे साखर उद्योगातील नेतेही दाखल झाले आहेत. या ठिकाणी माननीय शरद पवार आणि अजित पवार भेटणार आहेत. या दोन्ही नेत्यांमध्ये संवाद होतो का? जयंत पाटील यांच्या बंद दाराआड झालेल्या चर्चेनंतर माननीय शरद पवार यांची प्रतिक्रिया काय असणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मित्रांनो, आपणास काय वाटते, जयंत पाटील माननीय अजित पवार गटात जातील का? आपले मत खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.